मित्रांनो, आज मी तुम्हाला एक गोष्ट माझ्या लाईफबद्दलची शेअर करणार आहे, कारण याच्यामध्ये असं आहे की मी माझी लाईफ महाराष्ट्रापासून म्हणजे संभाजीनगरपासून ते कॅनडापर्यंत कशी पूर्ण केली. ॲक्च्युली माझी जी फॅमिली बॅकग्राऊंड आहे किंवा माझी जी हिस्ट्री आहे ती सगळ्यात वेगळी आहे. ॲक्च्युली खूप जण मला विचारत असतात की अरे तू कॅनडाला गेलास की आम्हालाही जायचं आहे, काय करू आम्ही, आम्हाला काहीतरी गायडन्स दे. पण मी कॅनडाला असं डायरेक्ट बॅग भरली आणि औरंगाबादवरून निघलो किंवा संभाजीनगरवरून निघलो आणि कॅनडाला येऊन पोहोचलो असं नाही आहे. ॲक्च्युली माझे वडील शेतकरी आहेत. आम्हाला 10 एकर शेती आहे. त्या शेतीमध्ये आम्ही 3 भावंड होतो. 3 भावंडांचं एज्युकेशन वगैरे करायचं होतं. माझ्या वडिलांवरती खूप सगळी मोठी रिस्पॉन्सिबिलिटी होती. तर मला ॲक्च्युली मी ज्या फील्डमध्ये आज आहे ह्या फील्डमध्ये मी आज नसतो, पण तो एक पार्ट वेगळा आहे आता माझ्या पर्सनल लाईफचा. पण मी इथं आलो कशाबद्दल हे मला तुम्हाला सांगायचं आहे. आणि मी हे माझं स्वतःचं एक स्वप्न होतं की मी लाईफ अशी काही माझ्या लाईफमध्ये मी असं काहीतरी करावं की जेणेकरून माझ्या आईवडिलांचं नाव खरंच खूप मोठं व्हावं आणि त्यांच्या सर्व इच्छा अपेक्षा पूर्ण स्वप्न मी पूर्ण करावेत. तर यासाठी मी एकच गोष्ट निवडलेली होती. ॲक्च्युली एज्युकेशनमधून मला ठरवायचं होतं. ॲक्च्युली मला सायन्स करायचं होतं, पण सायन्स करू नाही शकलो, कारण त्या सगळा एक फॅमिली बॅकग्राऊंडचा विषय आहे, माझ्या फॅमिलीबद्दलचा विषय आहे. तर परत बॅक येतो आपण की माझ्या लाईफबद्दल. मी Hotel management केलं आणि माझं Hotel management झालं आहे MGM इन्स्टिट्यूटमधून. ॲक्च्युली त्या टायमिंगला जेव्हा आम्ही हॉटेल मॅनेजमेंटला जे ब्राउचर घेण्यासाठी कॉलेजमध्ये गेलो त्यावेळेस मला इंग्लिश वाचताही येत नव्हती अक्षरशः. पण आज प्रसंग असा आहे की मी फक्त व्हिडिओमध्ये आणि ज्यावेळेस घरी फोनवरती बोलतो त्याच वेळेस माझा मराठी किंवा हिंदीसोबत संवाद होतो. अदरवाईज बाहेर कुठेही जा, इथं कॅनडामध्ये मराठी खूप कमी आहेत. खूप कमी आहेत म्हणजे ॲक्च्युली माझ्या एरियामध्ये मी जिथं राहतो आहे आज, town of Conception Bay in Newfoundland, इथं एकही मराठी अजून मला दिसलेला नाही आहे. आणि मला पूर्ण आता एक 13 ते 14 महिने म्हणजे 1.5 वर्षापर्यंत होत आलं आहे. तर ह्या पूर्ण स्टोरीमध्ये मी माझी लाईफ जी स्टार्ट केली होती ती MGMपासून सुरू केली आणि माझा एंड आता एंड म्हणजेच माझी सध्याची जी वाटचाल आहे ती कॅनडामध्ये सुरू आहे. आणि माझी सुरुवात झाली MGMपासून. आता MGMला ॲडमिशन घ्यायचं आहे आणि ॲडमिशन घेण्यासाठी कोणाचा सल्ला पाहिजे की आईवडिलांना तर माझ्या इंग्लिश वगैरे येत नव्हती आणि ॲडमिशन घ्यायचं आहे मुलाचं, काय करायचं. आणि माझी खूप इच्छा, मी जर आईवडिलांना म्हणतोय की मी करेल तर तेच करेल, अदरवाईज मला आता काहीच करायचं नाही.
कसं तरी रडून पडून खूप दिवस, 8-15 दिवस न जेवण करता असं काही खूप परिस्थितीमधून आईवडिलांना रेडी केलं. कॉलेजमध्ये ब्राउचर घ्यायला गेलो. कॉलेजमधलं ब्राउचर घेतलं, घरच्यांना सांगितलं की अशी अशी फीस आहे, एवढी एवढी फी आहे, आता कॉलेज खूप चांगलं आहे आणि हेच एक कॉलेज आहे की आपल्या बजेटमध्ये आपण इथं करू शकतो. आणि त्यावेळेस जेव्हा मी कॉलेजमध्ये एंटर केलं, एंटर केल्यानंतर मला माझ्या फर्स्ट सेमला, माझ्या फर्स्ट इयरमध्ये जेव्हा माझ्या इंटरनल एक्झाम झाल्या त्या 20-20 मार्क्सच्या, त्या 20 मार्क्सच्या एक्झाममध्ये मला फक्त 1, 2, 3 असे मार्क्स पडले होते. कारण माझं बॅकग्राऊंड जे होतं पूर्णपणे मराठीत होतं पहिलं आणि इंग्लिशचा संपर्क कधी आलाच नव्हता आतापर्यंत. तर करणार काय? मग प्रिन्सिपलनी वडिलांना कॉल केला आणि प्रिन्सिपलनी वडिलांना कॉल केल्याच्या नंतर त्यांना बोलवलं आणि बोलले की प्रिन्सिपल बोलल्या, ॲक्च्युली तेव्हा लेडीज आमच्या ज्या मॅडम होत्या प्रिन्सिपल, तर त्या वडिलांना म्हटल्या की तुम्ही तुमच्या मुलाचे एवढे पैसे भरले, तुम्ही शेतकरी आहात, त्या सल्ल्याने मी तुम्हाला एक सांगते, एक सल्ला देते, कारण जर खरंच तुम्हाला तुमच्या मुलाचं काहीतरी करिअर करायचं असेल किंवा काही बघायचं असेल याचं फ्युचर, तर तुम्ही एकदा त्याला व्यवस्थित बोला. कारण आमच्या क्लासमध्ये 60 मुलं होते ॲक्च्युली, मुलं मुली पकडून. तर त्या 60 मुला मुलींमध्ये फक्त मीच असं होतो की माझे मार्क्सच जे असे होते की ते 1, 2, 5 असे मार्क्स होते, कारण मला इंग्लिशच येत नव्हती. आता 3 महिने कॉलेजला पूर्ण होऊन गेले, त्यानंतर 20-20 मार्क्सच्या एक्झाम झाल्या, त्यात मला असे मार्क्स पडले. वडिलांनी मला विचारलं की तू तर एक्झामसाठी किंवा कॉलेजमध्ये ॲडमिशन घेण्यासाठी तू तर इतकं काही आम्हाला बोललास, हे करेल ते करेल. आणि त्यावेळेस मला खूप म्हणजे खूप म्हणजे खूप धक्का बसला आणि वाईट वाटलं की माझ्या वडिलांचा असा कॉलेजमध्ये येऊन अपमान झाला. इतकं रडलो मी त्यावेळेस. नंतर मला वडील म्हणले की तू तुझ्या मनात जिद्द आहे, तू करू शकतोस, घाबरू नकोस, थोडासा टाईम लागेल पण अभ्यास कर आणि होईल सगळं काही व्यवस्थित. बस वडिलांनी तेवढीच पाठ थापटली माझी आणि त्यानंतर मी ठरवलं की काहीही हो, माझ्या फर्स्ट इयरला मला ऑल क्लिअर करून चांगले मार्क्स पाडायचे आहेत. पाडण्यासाठी मी खूप मेहनत केली. कॉलेजला जा, कॉलेजला मॉर्निंग 9पासून तर संध्याकाळी 4:30 ते 5 वाजेपर्यंत कॉलेज, तिथून घरी यायचं, परत जो काही टिफिन आला आहे तो टिफिनमध्ये जेवण करायचं, परत स्पोकन क्लासला जायचं, तिकडे इंग्लिशची स्टडी करायची, रात्री येऊन परत कॉलेजचा होमवर्क, त्यानंतर परत माझं इंग्लिशचे क्लासेस त्याचं वेगळं. असं करून मी रात्री 1:30 2, 1:30 2 वाजेपर्यंत रोजचा माझा अभ्यास असायचा. असं करून मी माझं फर्स्ट इयर ऑल क्लिअर काढलं, ते पण 64 टक्क्यांनी.
आणि असेच माझे तिन्ही वर्ष गेले. तिन्ही वर्षांमध्ये मी 2 वर्षामध्ये आमच्या इंटर्नशिप्स असतात हॉटेलला, त्या इंटर्नशिप झाल्या. त्यानंतर आता जॉब करायचा आहे. सर्व मुलांच्या डोक्यामध्ये एकच स्वप्न होतं की आता हॉटेल मॅनेजमेंट झालं. आणि हॉटेल मॅनेजमेंट म्हणजे पहिल्या अगोदर खूप एक इमेज होती की यार हॉटेल मॅनेजमेंट म्हणजे खरंच खूप काहीतरी आहे आणि ते करून खूप, पण ते तेव्हाच खरं आहे की जेव्हा तुम्ही स्वतः ठरवताल की हा यार मला करायचंच आहे, काही हो काही असो. आणि मी तेच ठरवलेलं होतं की मी जे करणार ते करणार म्हणजे करणारच. आणि मग एक्झाम झाल्याच्या नंतर आमचं फायनल इयर पार पडलं. फायनल इयर पार पडल्यानंतर करायचं काय, मग ठरवलं आता जॉब सुरू करूया. जॉब सुरू करण्यासाठी बाकीचे अर्धे मुलं जे आहेत ते कुठं MBA बाकीच्या सगळ्याच्या फील्डला गेले आणि मी आपली बॅकग्राऊंड कच्चा असल्यामुळं माझ्या वडिलांनी माझी 3 वर्षाची फीस कशी भरली त्यावेळेस मलाच माहिती आहे आणि माझ्या वडिलांना माहिती आहे. आणि गेलो मुंबईला. खिशामध्ये फक्त माझ्या 500 रुपये होते. त्या 500 रुपयावरती मुंबईला गेलो. 2 दिवस रेल्वे स्टेशनवरती मला झोपावं लागलं, कारण कुठं रूमही भेटत नव्हती. 1-2 जणाला विचारलं, म्हणजे 2-4 दिवस आम्ही रूम बघत होतो, बघत होतो, रूम तर काही भेटलीच नाही. पण मग झोपायचं कुठं, खायचं कुठं, खिशात 500 रुपये होते, तेवढ्यावरती कसं तरी काम भागवलो. वडापाव खाय, ब्रिज खाली झोप, बॅगमध्ये कपडे आणि एक फाईल कागदांची जॉब बघण्यासाठी. असं तसं करून सहारा इंटरनॅशनल हॉटेलमध्ये माझा इंटरव्ह्यू झाला. इंटरव्ह्यू झाल्याच्या नंतर माझा जॉब लागला. मी माझं जे करिअर होतं माझं ते अकोमोडेशनमधून माझं स्पेशलायझेशन होतं, तर हाऊसकीपिंग आणि फ्रंट ऑफिस. तर मला सगळ्यात पहिला जॉब जो होता मला हाऊसकीपिंगमध्ये भेटला ॲज अ रूम अटेंडंट म्हणून, की जो गेस्ट येतात हॉटेलमध्ये त्यांच्या रूम वगैरे साफ करायच्या आणि बेड वगैरे सगळं काही व्यवस्थित अरेंज करायचं, वेगवेगळे टावल सेटअप वगैरे सगळं काही ते तो कोर्स. तर त्यामध्ये त्या हॉटेलमध्ये मग माझा हा जॉब भेटला. भेटल्यानंतर मी तिथंच मॅनेजरला विचारलं की मी खूप लांबून आलो आहे, मी संभाजीनगरवरून आलो आहे आणि मला इथं जॉब तर मिळाला आहे ॲक्च्युली, पण माझी राहण्याची सोय नाही आहे. तर तिथल्याच एक हाऊसकीपिंग सुपरवायझर होता, त्या सुपरवायझर हॉटेलच्याच साईडला राहत होता, नेमकंच त्यालाही रूम पार्टनरची गरज होती. तर मॅडमनी त्याला विचारलं आमच्या आणि त्यांनी सांगितलं की हो माझ्यासोबत रूम आहे. असं करून त्या रूमवरती शिफ्ट झालो आणि तिथं मी माझं पूर्ण 1 वर्ष जॉब केलं. 1 वर्ष जॉब करत असताना मला अजूनही चांगला दुसऱ्या जॉबची गरज, म्हणजे एक उत्सुकता होती की यार बस आता हा फायनल जॉब, फर्स्ट जॉब भेटला आहे मला ॲज अ जॉब ट्रेनिंगसाठी. तर याच्यामध्ये मला सॅलरी त्या टायमाला फक्त 9,000 सॅलरी होती आणि त्या 9,000 सॅलरीवरती मला माझं 2,000 ते 3,000 रूम रेंट होतं मुंबईचं आणि माझं खाणं पिणं, तर ॲक्च्युली 2-4 हजार, 3 ते 4 हजार माझ्या खिशामध्ये राहायचे. त्याच्यामधून मी ठरवलं की यार, याच्यामध्ये खूप कमी पेमेंट आहे, पण मी घरी तर जाऊ शकत नाही, आईवडिलांनाही काही सांगू शकत नाही की आता मी करणार काय. मग मी परत माझा नवीन जॉब शोधला. नवीन जॉबला मी परत ताजला लागलो, JBK. आणि तिथून मी त्या हॉटेलमध्ये जवळपास 8 ते 9 महिने जॉब केला असेल. आणि त्यानंतर मग मी ठरवलं की नाही, आता जे आपलं स्वप्न होतं त्या स्वप्नाकडे आपल्याला वाटचाल करायची, आपल्याला पुढं जायचं. मग मी बाहेर जॉबसाठी अप्लाय करणं सुरू केलं आणि खूप सगळे ऑफिसेस, कन्सल्टन्सीज, मुंबईमध्ये एवढ्या कन्सल्टन्सी, जेवढ्या कन्सल्टन्सी असेल, कमीत कमी 15 ते 16 कन्सल्टन्सीला 2017मध्ये मी A to Z consultancy बघितल्या आणि पाया घालून घातल्या की कुठे जॉब भेटेल का. तर भरपूर इंटरव्ह्यूज दिले. काही जागेवरती मी फेल होतोय, काही जागेवरती मला आवडत नाही आहे. असं करून एक फायनल जॉब आला मला. तो ॲक्च्युली अल्मनार ग्रँड हॉटेल अपार्टमेंट होतं आणि ते दुबईमध्ये होतं. तर तिथे मला जॉब भेटला. त्या जॉबमध्ये मी माझे सगळे डॉक्युमेंट्स वगैरे जमा केले आणि 8 दिवसानंतर मला ताबडतोब फ्लाईट भेटली. मुंबईवरून ते दुबईपर्यंत माझा तो पहिला प्रवास. आणि त्या प्रवासामध्ये माझ्या खिशात तब्बल आणि तब्बल माझ्या हातामध्ये फक्त एक पासपोर्ट होता आणि फ्लाईट तिकीट आणि माझी ट्रॅव्हल बॅग. मला हेही माहीत नव्हतं की आता एअरपोर्टवरती कोण घ्यायला येणार आहे आणि मी कसं तिथं पोहोचणार आहे. आणि खिशामध्ये फक्त माझ्या होते 150 रुपये. आता एवढं येडं कोण असणार आहे की विदेशात जायचं आहे आपल्याला, तिथं आपलं कोणीच नसणार आहे, ते काही इंडियाही नाही आहे आणि तिथं जाऊन आपल्याला जर कोणी कोणी घ्यायलाच नाही आलं किंवा काही नाही तर काय करायचं काय? असं काहीही डोक्यात विचार नाही, बस बॅग भरली आणि निघलो. खिशामध्ये तेवढेच फक्त 150 रुपये. जर्नी सुरू झाली. एअरपोर्टवरती गेलो, मित्रांना, सर्वांना, फॅमिलीला बघण्यासाठी स्टेटसवर स्टेटस, स्टेटसवर स्टेटस, फोटोवर फोटो अपलोड केले आणि दुबईला पोहोचलो. दुबईला पोहोचल्यानंतर तिथं एअरपोर्टवरती उतरल्याच्या नंतर ड्रायव्हर माझं बोर्ड हातामध्ये घेऊन उभाच होता. त्याला माहिती आहे की कसाही कामाला आलेला आहे, कारण दुबईमध्ये जे हाल कामगारांचे होतात ते हाल जगामध्ये कुठंच होत नाही असं मला तरी वाटतंय. आणि माझा तो पहिला जॉब दुबईमधला. गेलो तिथं, त्या टायमाला मला किती 1200 दिराम सॅलरी भेटली होती. 1200 दिराम इंडियाचे लगभग 25-26 हजार रुपये होतात आताच्या करन्सीनुसार किंवा आताच्या अमाऊंटनुसार.
आणि त्या जॉबला तिथंही मला तोच जॉब होता, रूम अटेंडंटचा पहिला माझा. आणि तिथं मी 1.5 महिना जॉब केला ॲज अ रूम अटेंडंट. आणि ऑटोमॅटिक एक सुपरवायझर ते टर्मिनेट झाला चोरीच्या प्रॉब्लेममध्ये. त्याच्या जागेवरती तिथं कोणीच नव्हतं ती त्याची जागा रिप्लेस करणार आहे. आणि माझं इंटरव्ह्यू जो झाला होता तो खूप टफ आणि खूप हार्ड झाला होता. त्यामुळे त्यांना माहिती होतं की यार याला नॉलेज आहे आणि हा करू शकतो. मला जनरल मॅनेजरने बोलवलं की तुझं नाव माझ्यासमोर आलं आहे लिस्टमध्ये या 30 पोरांमध्ये, तर तुला जी रिस्पॉन्सिबिलिटी मी देईल तू करू शकतोस का? थोडंसं डगमगलो मनातल्या मनात, पण म्हटलं हा चान्स आहे, जर आपण आता उभा नाही राहिलो तर आपण आयुष्यात कधीच उभा राहू शकत नाही. आणि म्हटलं सर आतापर्यंत तर मला रिस्पॉन्सिबिलिटी नाही मिळालेली ॲज अ सिनियर, बट मी करू शकतो 101%. कदाचित माझ्याकडून चुकी होऊ शकते, पण मी जी माझी प्रॉब्लेम्स आहेत किंवा जे माझं काम करण्याचं स्किल आहे ते अजून वाढवून तुम्हाला तुमच्यापर्यंत कुठल्याही प्रकारचा प्रॉब्लेम येऊन देणार नाही आणि मी हे जॉब करण्यासाठी तयार आहे. बस माझं प्रमोशन झालं. 1200वरून माझी सॅलरी गेली 1700वरती आणि रूम अटेंडरवरून माझा जॉब सुरू झाला सुपरवायझर म्हणून. तो जॉब मी 2019पर्यंत म्हणजे मेपर्यंत केला. मेला होतं माझ्या भावाचं लग्न, आमच्या बंधूंचं लग्न होतं. तर त्या बंधूंच्या लग्नासाठी घरून कॉल येत होतात की अरे यार तुला जाऊन आता 1.5 वर्ष झालं आहे, तू कधी वापस येणार आहेस, आता लग्नाची तारीख काढायची तू सांग. तर मी ठरवलं, त्या टायमिंगला मला सुट्ट्याही मिळत नव्हत्या, कसं तरी बळजबरी 10 दिवसाच्या सुट्ट्या काढल्या त्या. आणि ॲक्च्युली कोविड पण सगळीकडे पसरायला लागलेलं होतं. 10 दिवसांच्या सुट्ट्या घेतल्या आणि घरी आलो. ॲक्च्युली मला चांगलं आठवतं की 7 मेला मी इंडियामध्ये परत आलो होतो आणि आमच्या बंधूंचं जे लग्न होतं ते 14 मेचं होतं आणि माझं रिटर्न फ्लाईट होती 19ची, पण सॉरी 19ची नाही, माझी रिटर्न फ्लाईट होती 21ची, 21 मेची. तर त्या फ्लाईटला मी काही पकडू शकलो नाही, कारण 19लाच लॉकडाऊन झालं. आणि लॉकडाऊनमध्ये मग 1.5 वर्ष कंबर कसून शेती केली. अक्षरशः शेवटला शेती करूनही कंटाळलो, कारण वडिलांनी एकच सांगितलं होतं, भाऊ मी माझी जिंदगी पूर्ण शेतीमध्ये घातली आहे, काय वाटतं आणि कसं फील होतं, उन्हामध्ये कसं काम करावं लागतं ना आपण कोणाला सांगू शकत आहे ना कोणाला बोलू शकत आहे.
याची जाणीव मला आहे. मला असं वाटतं का तुम्हीही मी जे करतोय तुम्ही ते करू नये, तुम्ही चांगल्या कुठेतरी चांगल्या ठिकाणी असावात. आणि त्या दिवसात त्याची जाणीव मला त्यावेळेस झाली, कारण 1.5 वर्षाच्या वर मी घरी होतो कोविडमध्ये. आणि कोविडमध्ये ते काम करत असताना शेतीमध्ये ऊन तहान सगळं काही पूर्ण आईवडिलांची जिंदगी जी आहे ती मला आठवली आणि ठरवलं की बस आता कोविड तर संपत आला आहे, आपल्याला परत जॉब बघावं लागणार. परत घरीच राहून मी जॉबला अप्लाय केलं. ॲक्च्युली दुबईमध्ये खूप ओळख झाली, ओळख असल्यामुळं आणि माझा पहिल्या हॉटेलचा जॉब गेला होता, कारण आमच्या हॉटेल ती एक ओनर प्रॉपर्टी होती आणि ओनर प्रॉपर्टी असल्यामुळं तिचा जो जनरल मॅनेजर होता तो कोविड पिरियडमध्ये त्याला कोविड झाला आणि ते एक्सपायर झाले. तर त्यामुळे तिथं जे लोक सुट्टीवर गेले होते ते परत त्या हॉटेलला काही गेले नाही, त्यांना जॉबच तो मिळाला नाही परत. तर मग नवीन जॉब बघितला कॅनव्हासमध्ये. हे दुबईला बर दुबईमध्ये हॉटेल आहे, 4.3 समथिंग असं काहीतरी हॉटेल आहे. ॲक्च्युली स्टार रेटिंग मला तर काही असं माहीत नाही नेमकी आता सध्याची, पण त्यावेळेस 4.3 होती. तर त्या हॉटेलमध्ये जॉब सुरू केला. तिथे ॲक्च्युली मी माझा जॉब जो आहे तो ॲज अ सुपरवायझर सुरू केला. आणि तिथून नंतर मग ठरवलं की यार आपल्याला आता अजूनही पुढं जायचं आहे. माझं एक स्वप्न होतं की हॉटेल इंडस्ट्रीमध्ये जॉब करायचा. त्या ब्राउचरमध्ये खूप सगळं काही होतं, navy, hotel management, airlines, travel and tourism, ships, luxury life एकदम. तर ती लक्झरी लाईफ, राहिलेली लक्झरी लाईफ बघायची होती, ते स्वप्न होतं. ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी म्हणलं आता शिपवरती अप्लाय करू, आपण दुबईला आलो आहे. तर तिथं एक हिरन इंटरनॅशनल, जेच इंडियाला जी ब्रँच आहे मुंबईला, तीच ब्रँच दुबईमध्ये हिरन इंटरनॅशनल. तर त्यांच्या थ्रू मी अप्लाय केलं ऑनलाईन आणि माझं सिलेक्शन झालं. सिलेक्शन झाल्यानंतर माझं जे सिलेक्शन झालं होतं ते झालं होतं नाईट अटेंडंट म्हणून सेलिब्रिटी क्रुझेसला. ते सेलिब्रिटी क्रुझेस ही रॉयल कॅरेबियनची सिस्टर कंपनी आहे आणि त्या कंपनीमध्ये माझं सिलेक्शन झालं. विजा, इंटरव्ह्यू, मेडिकल्स, टोटल 7 ते 8 हजार दिरहम मला दुबईमध्ये खर्च आला की आपल्याला तर शिपवरती जायचं आहे. स्वप्न एकच होतं, पैसे तर खूप लागत आहेत, 7 ते 8 हजार दिरहम म्हणजे खूप जास्त झाले 20-21च्या टायमिंगला. आणि त्यावेळेस नेमकंच मी कोविडमधून बाहेर आलो होतो, घरी पण पैशाची गरज होती. पण सांगितलं घरच्यांना, घरच्यांनी पण समजून घेतलं आणि माझं टायमिंग कंप्लीट झाल्याच्या नंतर बस म्हटलं आता व्हिजा आला आहे, US visa लागला पासपोर्टवरती. आणि US visa लागल्याच्या नंतर बस खुशीच खुशी, घरचे पण खुश, मी पण खुश. नंतर परत सेम तसंच ठेवा स्टेटस, सगळ्या मित्रांना सांगा चाललोय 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 USला. आणि आलो अखेर शेवटी फायनली USला लँड झालो 22 डिसेंबरला, नाही सॉरी 22 डिसेंबरला, 22 सप्टेंबरला 2022मध्ये. तिथून स्टार्ट केली माझी नवीन लाईफ.
सेलिब्रिटी क्रुझेससोबत दोन कॉन्ट्रॅक्ट पूर्ण केले एकामागं एक. आणि जेव्हा माझं फर्स्ट कॉन्ट्रॅक्ट कंप्लीट झालं होतं, त्याच वेळेस ठरवलं होतं की आता आपल्याकडे पैसे पण आहेत आणि सगळं काही आहे. मला त्यावेळेस शिपवरती सॅलरी भेटली होती 1600 US dollar. 1600 US डॉलरमध्ये मी लगभग 18 महिने काम केलं आणि मला जी रोजची म्हणजे असं साईड जॉब करून शिपवरती माझा जॉब झाले, मी नाईटला जॉब करायचो आणि नाईटवरून परत सकाळी मॉर्निंगला एक साईड जॉब करायचो, जे की ज्यांना काम होत नाही किंवा कोणाला हेल्पची गरज आहे ते लोक 20-30 20-30 डॉलर देऊन 1-2 घंट्यासाठी काम करायला बोलवायचे. तर असं काही साईड जॉब करायचो. त्यानंतर अंबारिकेशनला साईड जॉबला जायचो. तर असं करून महिन्याची मला 500-600 डॉलर, 500-600, 800, 900, 1000 डॉलर अशी टीप पण मिळायची. म्हणजे कामाचे पैसे, ॲक्च्युली ते एक्स्ट्रा कामाचे पैसे. आणि तर मग ठरवलं की आता आपल्याला तर शिपवरती काम करून, एक्सपिरियन्स करून भरपूर, म्हणजे अख्खा पूर्ण कॅरेबियन बघितला, US बघितलं. बस आता म्हटलं शिपची लाईफ बस झाली, आता लँडवरती जॉब करायचा. लग्न केल्याच्या नंतर आपल्या बायको, सगळे काही पूर्ण फॅमिली, आई वडील वगैरे सगळे USला घेऊन जायचे किंवा कॅनडाला घेऊन जायचे, कुठंतरी एक जागेवरती सेटल व्हायचं लँडवरती आता. मग तिथून आल्याच्या नंतर घरी ठरवलं की आता PR apply करायचं. PR apply करण्यासाठी कन्सल्टन्सी बघितल्या. त्यानंतर मग पुण्यामध्ये एक कन्सल्टन्सी आहे, त्या कन्सल्टन्सीमध्ये मी माझं डॉक्युमेंट्स, कॉल वगैरे केला, माहिती वगैरे काढली, PRला फाईल केलं. आणि पाहायचं ते माझ्या ह्या सगळ्या गोष्टी मी PR file करून मी परत गेलो सेकंड कॉन्ट्रॅक्टला शिपवरती आणि घरी येईपर्यंत माझं PR approve झालं होतं. खूप आनंदाची गोष्ट होती. तिथून मी परत वापस निघलो. म्हटलं आता जसं मी शिपवरून वापस निघलो घरी यायला, खुशीच खुशी, कारण PR भेटलंय. PR एवढं सहजासहजी कोणाला भेटत नाही. आणि मलाच माझ्या स्वतःवरती विश्वास बसत नव्हता की मला 8 ते 9 महिन्यामध्ये आणि इतक्या कमी कालावधीत माझ्याकडे काही IELTS वगैरे एक्झामिनेशन नाही आहे, काही नाही आहे आणि PR भेटतंय. एक खूप मोठी गोष्ट होती ती माझ्यासाठी, कारण त्यावेळेस खरंच अक्षरशः डोळ्यामधून पाणी आलं होतं की कसं काय मी एवढं पुढं चाललो आहे किंवा माझाच मला विश्वास बसत नव्हता. कारण PRला मिनिमम त्यांना IELTS देणं गरजेचं आहे. IELTS नसली तर फ्रेंच येणं गरजेचं आहे. मला फ्रेंचही येत नव्हती आणि माझी IELTSही नव्हती, फक्त एक इंग्लिश चांगली होती. तर इंग्लिशच्या बेसिसवरच माझं सगळं काही झालं. गेलो इंडियाला 2 महिने राहिलो. दोन महिने राहिल्याच्या नंतर परत बॅग वगैरे भरली. नवीन स्टेटस कॅनडा, कॅनडा, कॅनडा.
आलो कॅनडाला. कॅनडाला आल्याच्या नंतर इथं समजलं, ॲक्च्युली माझा जॉब वगैरे सगळं काही सेटअप तर अगोदरच झालं होतं, कारण इथं माझे जे मी शिपवरती होतो त्यावेळेस मला इथले खूप सगळे फ्रेंड भेटलेले होते, म्हणजे खूप सगळे गेस्ट भेटलेले होते, तेच माझ्या फ्रेंड झाले होते. तर त्यांच्या ओळखीने मला इथं जॉब वगैरे अगोदरच सगळं काही रेडी होतं आणि त्यांचाच मला एक सपोर्ट होता एक इन्व्हिटेशन लेटरचा वगैरे, त्यामुळं मी माझं PR घेऊ शकलो. आणि इथं आल्याच्या नंतर जॉब वगैरे सगळं काही रेडी, पण जसं बाहेर एरोप्लेनमधून आणि इथं टेम्परेचर असं की एरोप्लेनमधून उतरले उतरले 2 डिग्री टेम्परेचर होतं आणि 8 दिवसानंतर टेम्परेचर पोहोचलं होतं -10. आणि ही इकडची रिअल कंडिशन आहे, कारण इकडे थंडी आणि बर्फ खूप जोरात, नो चॅलेंज. घराच्या बाहेर जायचं म्हणलं तर सूट बूट आणि टोपी असणं गरजेचंच आहे विंटरमध्ये, नाहीतर समजायचं डायरेक्ट फ्रीज. कॅनडामध्ये आलो, कॅनडाची लाईफस्टाईल सुरू केली आणि माझी टोटल ओव्हरऑल जर्नी $8,000. ॲक्च्युली माझं स्टायपंड सुरू झालं होतं 1500. जेव्हा मी माझी इंटर्नशिप करत होतो त्यावेळेस माझं इंटर्नशिपचं स्टायपंड होतं 1500 रुपये. त्या 1500वरून मी आज रोजी $6,000नी काम करतो इथं US sorry कॅनडामध्ये. तर ही माझी टोटल लाईफ आहे. पण ह्या लाईफमध्ये इथं येण्यासाठी एवढं सहज सोपं शक्य नाही आहे. 2016पासून ते आज 2024 सुरू आहे, एवढा कालावधी माझा माझ्या लाईफमध्ये मला इथपर्यंत आणण्यासाठी गेला आणि मला स्वतःला बिल्डअप करण्यासाठी गेला. इतकं सोपं कुठलीच गोष्ट नाही आहे, पण 100% तुम्ही प्रयत्न करा. प्रयत्न केल्याने सगळं काही होतं, सगळं काही साध्य होतं, सगळं काही भेटतं. फक्त एक जिद्द, चिकाटी आणि प्रेम, मनामध्ये आपल्या स्वतःबद्दल विश्वास असणं खूप खूप गरजेचं आहे. आज मी इथं आहे, खूप खुशी वाटते, आनंद वाटतो. आईवडिलांना पण कोणी विचारतं गावामध्ये किंवा कुठं पाहुण्यामध्ये बी की आज तुमचा मुलगा तिकडे आहे, तुम्हाला कसं वाटतं, तो खूप भारी आहे, तो खूप व्हिडिओ पण टाकतो. मी इंस्टाग्रामवरती व्हिडिओ बनवतो, रील्स बनवतो. तो एक माझा असाच जॉब वगैरे ड्युटी वगैरे संपल्यानंतर टाइमपासमध्ये बोरिंगमध्ये स्वतः काय करावं, मग एक रील्स वगैरे बनायचे टाइमपास म्हणून. स्वतःला काहीतरी एंटरटेनमेंट करून चेअरअप करत राहा. आणि माझा side business share market, share मार्केटमध्ये पण थोडं माझं डोकं असतं. त्याच्यातून बोर झालं, कामावरून बोर झालं की मग रील्स, जेणेकरून मित्र मंडळी, फ्रेंड्स, फॅमिली सगळ्यांना माहिती होईल इकडं काय चालू आहे, कसं आहे.
ही अशी माझी लाईफ आहे. पण जर माझी पास्ट लाईफ बघितली, जिथं मी वाढलो, माझं लहानपणीचं जे आठवणी आहेत, त्या आठवणी जर आठवल्या तर डोळ्यामधून पाणी येतं. कारण गोष्ट अशी आहे की आम्ही तीन भावंड होतो आणि आमचं मातीचं घर, वडिलांच्या खांद्यावरती सगळा भार, आम्हाला दोन बैल, गाई, शेळ्या वगैरे त्या टायमिंगमध्ये. आणि हे सगळं काही आम्हाला शाळा सकाळी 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 शाळेत जायचं, शाळेतून आल्याच्या नंतर तोच भात तीच खिचडी घेऊन यायची, खायची, खाल्याच्या नंतर परत आईवडिलांसोबत शेतात जायचं आणि शेतातून आल्याच्या नंतर चिमणीजवळ अभ्यास करायचा. आणि चिमणीजवळ अभ्यास करायचा म्हणजे आमचा पूर्ण एक इंटरेस्ट होता की खेळणं. ॲक्च्युली माझा इंटरेस्ट, मला अभ्यासात अजिबात इंटरेस्ट नव्हता. वडील रोज मारायचे, रोज मारून कुठून मला अभ्यासाला बसवायचे की भाऊ तुला आज नाही कळणार त्याचं महत्त्व, तुला आयुष्यामध्ये पुढे गेल्यानंतर कळत, पण तुला अभ्यास करणं खूप गरजेचं आहे. आणि मला चांगलं आठवतं आहे की माझं पहिलीपासून लहान म्हणजे बालपण असं गेलं की मला तिसरीपर्यंत फक्त एकच शर्ट आणि एकच हाफ चड्डी होती. दिवसभर ती घालायची, रात्री धुवून टाकायची आणि सकाळी परत सकाळपर्यंत ती वाळायची, घालून परत शाळेमध्ये जायचं. त्याचं करून शाळेमध्ये टीचर लोक विचारायचे, शिक्षक लोक, की का रे सगळेजण युनिफॉर्म घेऊन येतात, घालून येतात, तू तीच शर्ट तीच चड्डी आणि तेच पॅन्ट घेऊन घालून येतोस, मला युनिफॉर्म आला पाहिजे. रोज उठलं की हातावरती छड्या खायच्या, घरी रडत रडत यायचं, आईवडिलांना म्हणायचं, परत विसरून जायचं, परत दुसऱ्या दिवशी मार खाऊन मार खाऊन सर लोकांचे मार खाऊनही कोडगं झालं. आणि एक परिस्थिती होती, त्या परिस्थितीनुसार जगावं लागलं. आईवडिलांचे हाल, आमचे हाल. पण आज रोजी परिस्थिती अशी आहे की कुठले कपडे घालाव हे कळत नाही, काय खावावं हेही कळत नाही. सगळं काही गोष्टी आहेत. आईवडील खुश आहे, मी खुश आहे. रोज ड्युटीवर जा, ड्युटीवरून घरी या, घरी आल्याच्या नंतर जेवण बनवा, जेवण बनवून नंतर बाकीचं काय अपडेट आहे, मार्केटमध्ये काय चालू आहे. आता इकडचा कॅनडाचा आणि इंडियाचा टायमिंग, इंडियामध्ये सकाळचे 9 वाजता, तेव्हा इकडे रात्रीचा 1 वाजतो. आणि तोपर्यंत मग जागे करायचं, लवकर जेवण वगैरे करायचं, झोपायचं 1 वाजेपर्यंत, नंतर उठायचं, स्टॉक मार्केटबद्दल बघायचं. असं भरपूर काही माझ्या लाईफमध्ये सध्या सुरू आहे. पण एक बॉन्डिंग, एक जी लाईफस्टाईल आहे ती पकडता पकडता मला इतका टायमिंग गेला 2016पासून ते 2024पर्यंत. आणि बाकी माझी जी लाईफस्टाईल जर्नी पाठीमागलची ती एक हिस्ट्री आहे. पण ती हिस्ट्री आठवली की डोळ्यामधनं पाणी येतं.
बट आज खुश आहे. आणि माझं नवीन म्हणजे माझं स्वतःचं जेवण बनवतो, तर हॉटेल मॅनेजमेंट झालं आहे. हॉटेल मॅनेजमेंट झालेलं असल्यामुळं भरपूर काही रेसिपीज येतात. काही रेसिपीज आईकडून शिकलेलो आहे, तर त्याही मी नवीन नवीन बनवत असतो आणि त्याचेही व्हिडिओ बनवून मी यूट्यूबवरती टाकत असतो की आज काय नवीन केलं, कधी काय नवीन केलं, इंडियन कुठला आयटम खाऊ वाटला. कारण कॅनडामध्ये भरपूर काही म्हणजे वस्तू तर भेटतात ऑनलाईन, पण बनवणारं कोण नाही. मग बनवणार कोण? आपणच बनवा आणि खा. पण डॉलर आहे, डॉलर तुम्ही खर्च करा, डॉलर कमवा, हीच इकडची जिंदगी आहे. इकडे जॉब मिळणं एवढं काही शक्य नाही आहे. प्रत्येक कोणी हेच विचारतं की दादा, भैया, सर, तुम्ही तिकडे गेलात, कसं काय करताय, तुमचं जॉबचं कसं चालू आहे, आम्हाला तिकडे जॉब बघा ना. इकडे जॉब बघणं म्हणजे असं बॅग भरणं आणि निघणं असं नाही आहे, खूप अवघड आहे. जसं काही दुबईला जातात लोक, बॅग भरतात, दुबईला निघतात, तसं हा इकडचा खेळ नाही आहे, हा खूप अवघड आहे. माझं यूट्यूब चॅनल आहे Arun NRI blogs. ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. माझ्या बाकीच्या नवीन रेसिपीज असतात, ब्लॉग्स असतात आणि इन्स्टावरती व्हिडिओ असतात, comedy, funny, whatever is all is my extra or side job or side thinking or is time pass on Instagram. So thank you so much watching for my video and wish you all the best for your future.